वैशू, वैशू बाळा, वैशू.
अण्णा आले. अण्णा, तुम्ही बसा, मी तुम्हाला पाणी आणते.
कशी आहेस बाळा?
हो अण्णा, मजेत आहे मी. आणि तुम्ही एवढे अचानक आले, फोन तर करायचं मला. मी आले स्टँडवर घ्यायला.
सगळं अचानक ठरलं बाळा. तुला बघायची खूप इच्छा झाली म्हणून यावं लागलं. बरं, तुझं बरं चाललंय? जेवण वगैरे सगळं व्यवस्थित करतेस ना?
हो अण्णा.
बाळा, तुझ्या पैशाची जरा तजवीज करायला लागलोय. जर नाही झाली तर तुझ्या ह्या बापाला माफ कर. आणि माझ्यामुळं जर तुझं शिक्षण अपूर्ण राहिलं तर तुझ्या ह्या बापाला माफ कर बाळा. चल, येतो मी.
अण्णा, आत्ताच तर आले आणि लगेच चालले तुम्ही.
बाळा, कामच तसं आहे. मी दुसऱ्या कामानिमित्त आलेलो होतो, पण आता जाणं बी तिकडे गरजेचं आहे. ते नंतर पुढच्या वेळेला मी येईल. काळजी घे. मावशीला जास्त त्रास देत जाऊ नको. काळजी घे स्वतःची.
हो अण्णा.
येऊ वैशू बाळा, आता जायची वेळ झाली. पुढच्या काम आहे तेवढे करतो आता. निघतो मी.
अण्णा, मला तुमच्यापेक्षा जास्त काहीच नाही. नाही शिक्षण झाले तर पण चालेल, पण तुम्ही माझ्यामुळे स्वतःला ताण करून घेऊ नका आणि तब्येतची काळजी घ्या. दादालाही सांगा.
ठीक आहे बाळा, बोलले त्याच्याबद्दलच आभार. येतो मग.
हो.
अण्णा, तुम्ही दीदीकडे गेले होते, काय म्हणले मग दीदी? कसं आहे, बरं आहे का तिचं?
अरे, बरी आहे आपली दीदी, सगळे व्यवस्थित चाललंय. ठीक आहे. दीदीला काल म्हणलं, बाई, शिक्षणाला पैसा नाही मिळाला तर तुझ्या बापाला माफ कर म्हणून.
असं काहून म्हणले अण्णा तिला तुम्ही?
अरे बाबा, शिक्षण करणं काय आपल्या गरिबाचं काम आहे का? थोडा पैसा लागतो का शिक्षणाला? त्यामुळं गरिबाचं काम नाही बाबा हे.
तुम्ही टेन्शन नका घेऊ अण्णा, तुम्ही सगळं माझ्यावर सोडून द्या, मी करीन दीदीचं शिक्षण, तुम्ही टेन्शन नका घेऊ.
तू कुठून पूर्ण करणार बाळा? पैसा थोडा लागतोय का? शिक्षण करणं काही जोक नाही. आणि त्यात आपला काही व्यवसाय नाही बाळा.
तुम्ही ना अण्णा बाकीचं काही टेन्शन घेऊ नका, मी मा पद्धतीने बरोबर करतो सगळं. ती भाकर खाऊन घ्या, भाकर वाळून दे.
याला काय करावं काही सुचतच नाही. जर दुसऱ्याच्या हाताखाली आपण कामाला गेलो तर आपल्या ताईचं शिक्षण आपण पूर्णच करू शकणार नाही. स्वतःचा जर काही व्यवसाय केला तर मात्र आपण ताईचं शिक्षण पूर्ण करू शकतो. व्यवसाय करावा तरी काय? आपण हार फुलं विकण्याचा व्यवसाय चालू केला पाहिजे. म्हणजे फुलं आणायचे, मंदिरासमोर ठेवायचे, विकायचे. याच्यातून आपल्याला काहीतरी मार्ग भेटायला पाहिजे.
अरे रमेश, इकडे ये जरा.
बोला ना साहेब, काय म्हणता?
किती पैशाची गरज होती तुला?
जाऊ द्या ना साहेब, काय आता.
अरे बोल.
तीस हजार रुपयाचे साहेब.
संध्याकाळी मी मॅनेजरला सांगतो, तो पैसे तुला देऊन टाक.
खरंच साहेब? साहेब, एवढं कसं मन बदललं हो तुमचं?
अरे रमेश, तुझे कष्ट बघितले, तू फार कष्ट करतो. आज तुझ्या कष्टापुढे मला पण झुकावं लागलं. तू कष्ट कर, फार कष्ट कर, तुझ्या मुलीचं शिक्षण पूर्ण कर. तुला काही गरज पडली तर हक्काने मला पैशाची मदत माग, मी नक्कीच मदत करेन.
साहेब, तुमचे आयुष्यभर उपकार मी कधी विसरणार नाही साहेब. एवढी तुम्ही मदत केली, धन्यवाद साहेब.
अरे तू गरीब नाही, श्रीमंत आहे. तुझ्यात प्रामाणिकपणा आहे, तू कष्टाळू आहे.
आभारी आहे साहेब, येतो.
क्या अण्णा, लय निवांत बसले.
खरे पोरा, आला का तू?
आलो ना.
हां.
गेलो अण्णा, मेरा पहिले दिन की कमाई.
पाचशे, हजार, पंधराशे, दोन हजार. ते बापाला जमलं नाही ते पोरानं करून दाखवलं. हा.
अण्णा, मनात जर आहे ना इच्छाशक्ती आणि कष्ट करायची धमक असेल ना तर काही पण होऊ शकतं अण्णा. टेन्शन घेऊ नका तुम्ही, मी सगळं साध्य करून देतो तुम्हाला. तुम्ही टेन्शनच घेऊ नका.
अरे पठ्ठ्या, वा वा वा.
अन्ना, अब अभी तुम मेरे को टिंग कर रहे हो, अभी जाके सो जाओ. उद्या परत कामाला जायचं आहे अण्णा. जा आता, जाऊन झोपून घ्या. मी बी झोपतो आता.
हा बोल ना दीदी, काय सांगू राहिली? तुझी कलेक्टरच्या पदी निवड झाली? अरे वा, ठीक आहे. हा अण्णाला लगेच कळवतो मी. हा लगेच लगेच सांगतो. कधी येणार आहे तू? हा चालेल, हा चालेल चालेल चालेल, ठीक आहे, चालेल. अण्णा,
काय रे पोरा, हा
तुम्हाला एक आनंदाची बातमी द्यायची.
आनंदाची बातमी मला काय रे बाळा?
हा, अहो आपली तर एक कलेक्टर झाली, कलेक्टर.
काय बोलतोय ताई आणि कलेक्टर?
हा हा,
अरे मी स्वप्नात तर नाही ना?
अहो अण्णा खरे खरे.
अरे वा रे वा पठ्या, ताई माझी कलेक्टर झाली तुझी. वा वा वा. हा हा हा.
नमस्कार गावकरी मंडळींनो. तर आज आपल्या गावासाठी खूपच आनंदाचा क्षण आहे, कारण आज आपल्या गावातील एक अतिशय गरीब कुटुंबातील वैष्णवी हिची कलेक्टर पदासाठी निवड झालेली आहे. तर त्यासाठी सर्वांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवाव्या. तर धन्यवाद. आणि हे जे ज्येष्ठ मंडळी आहे या सर्वांचा हिच्या स्वप्नांमध्ये खूप मोठा वाटा आहे. तर आपण एकेकाचे मन जाणून घेऊया.
आज आपल्या गावातली मुलगी एक चांगल्या पदावर गेलेली आहे. गरीब घराण्याची मुलगी आज या पदावर पहिल्यांदा आपल्या इथं असं घडलं आहे. हिचं कौतुक केलं, फार कौतुक केलं तरी कमी आहे, पण ह्या कौतुकामागं एक श्रेय अजून जातं तिच्या वडिलांचं.
तिच्या वडिलांना मी फार जवळून ओळखतो. त्या माणसाने फार कष्ट केले. हिच्या शिक्षणासाठी त्यांनी रात्रंदिवस एक करून टाकलं. म्हणून हिचं कौतुक करताना, हिचा सत्कार करताना मी तिच्या वडिलांचा सुद्धा सत्कार करायचे इच्छितो.
नमस्कार गावकरी मित्रांनो, ओम नमः शिवाय. माझा भक्त रमेश हा यो खूप पूर्वी अ, माझ्याकडे आला होता आणि अ, तो खूप दुःखी होता, खूप कसलेला होता. आणि माझ्याकडे आल्यानंतर अ, मी त्याला त्याच्या आयुष्याचा धडा शिकवला की सुखी राहायचं, आनंदी राहायचं, कष्ट करायचे आणि दुसऱ्याला आनंदी ठेवायचं, यातच सुख आहे.
आज माझी मुलगी जी आहे वैष्णवी, तिनं आज चांगल्या प्रकारचं नावलौकिक केलेलं आहे. ती कलेक्टर पदावरती आता पोहोचलेली आहे. माझी खूप हलाखीची परिस्थिती असताना मुलीचं शिक्षण कसं करू हे मला या ठिकाणी जमत नव्हतं, परंतु जे कंस्ट्रक्शनचे साहेब आहेत त्यांनी मला चांगल्या प्रकारे या ठिकाणी मदत केली. तिच्या शिक्षणासाठी मला हातभार लावला. एक वेळ अशी आली होती की तिचे शिक्षण करावं की नाही करावं अशी मला पंचायत होती, पण मुलाने मला चांगल्या प्रकारे फुलाचा व्यवसाय चालू करून त्यामध्ये साथ दिली. त्याचबरोबर आयुष्य कसं जगावं हे जगवायचं मला मात्र या ठिकाणी आमचे जे बाबा आहेत, बाबांनी या ठिकाणी शिकवलं.
ही जी आमची दिदी आहे ना बरं का, ही तिकडं मावशीच्या इकडं रा जे शिकायला गेली ती बरं झालं होतं का माझ्या डोक्याला ताण नव्हता राहत. पण मग ती तिकडं गेली, पण आमच्या अण्णांनी ना तिच्यासाठी जे स्वप्न बघितलं होतं ते स्वप्न ती पूर्ण करून आली आणि मला त्या गोष्टीचा खूप अभिमान वाटतो.
तर अ, गावकऱ्यांनो, आता या ठिकाणी प्रत्येकाने आपापलं मनोगत व्यक्त केलेलं आहे आणि आता वेळ झाली आहे ती म्हणजे वैष्णवीच्या सत्काराची. तर अ, जिथे वैष्णवीचे वडील कष्ट करतात, त्यांचे कन्स्ट्रक्शन मालक अविनाश पटेल यांना मी कळकळीची विनंती करतो की त्याने वैष्णवीचा सत्कार करावा. आणि एक मिनटं तसंच थांबा. या तुमच्या दोघांच्या सत्कारामध्ये एक गोष्ट अपूर्ण, ती म्हणजे अशी की मी विनंती करतो की अविनाश पटेल यांनी अं, रमेश नाना यांचाही सत्कार करावा. सोबत बाप आणि मुलीचा सोबत सत्कार करावा. टाळ्या टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. ओके ओके, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
मी जे काही पदावर पोचले आहे याच्यामध्ये अण्णा आणि माझ्या भावांचा खूप मोठा वाटा आहे आणि माझ्या अण्णांचे मालक आणि हे गुरु यांचाही खूप मोठा वाटा आहे.